नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुवार दिनांक 9 जानेवारी 2025 साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. आणि आज बुधवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या गुरुवारी कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. काल आपण निफ्टीसाठी जे विश्लेषण केलं होतं त्यामध्ये वरच्या बाजूला 23,750 ही इम्पॉर्टंट लेवल घेतलेली होती, खालच्या बाजूला 23,675 ही इम्पॉर्टंट लेवल घेतलेली होती. आणि ह्या ज्या दोन रेड लाईन आहेत ह्याविषयी मागच्या दोन व्हिडिओपासून मी तुम्हाला माहिती सांगतोच आहे. तर हा जो एरिया, हा एरिया सपोर्ट एरिया असणार आहे हे आपण मागच्या दोन दिवसांपूर्वीपासून बघतोय. तर हे सर्व गोष्टी तुम्ही जर नियमित व्हिडिओ बघत असाल तर तुमच्या लक्षात आल्या असतील. आज काय झालं बघा, आज थोडंसं गॅप अप ओपनिंग आपल्याला बघायला मिळालं. गॅप अप ओपनिंग झाल्यानंतर लगेचच सेलिंग स्टार्ट झालं. आणि काल मी तुम्हाला सांगितलेलं होतं की गॅप अप ओपनिंग होऊ दे, फ्लॅट ओपन होऊ दे, जेव्हा सेलिंग येईल आणि 23,675 ही लेवल जेव्हा ब्रेक होईल तेव्हा 23,625 पर्यंत एकदा आपल्याला मुवमेंट बघायला मिळू शकते. 23,625 ला आल्यानंतर इथून एक बाउन्स बघायला मिळू शकतो, हे देखील कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं होतं. आणि त्याचं कारण सांगितलं होतं की त्याच्या आदल्या दिवशी म्हणजे परवाच्या दिवशी आपल्याला किंवा काल आपल्याला कशा प्रकारे इथे बघायला मिळालं होतं, तर ते 23,625 ही ह्या ठिकाणी आल्यानंतर एक बाउन्स बघायला मिळाला होता आणि त्यामुळे पुन्हा तिथेच आल्यानंतर एक बाउन्स बघायला मिळू शकतो हे मी सांगितलेलं होतं. आता जनरली काय होतं की अनेक जण नियमित व्हिडिओ बघत नाहीत, बघितला तर पूर्ण बघत नाहीत, त्यामुळे त्यांचं बरंचसं नुकसान होतं. तर मला तुम्हाला हेच दाखवायचं आहे, त्याच्यासाठी मी तुम्हाला काय करतो, मुद्दाम कालच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघितलं होतं हे थोडक्यात लक्षात घेऊया आणि त्या लेवलला जर आपण व्यवस्थित काळजीपूर्वक लक्ष दिलं तर कशा प्रकारे मार्केटमध्ये ट्रीटमेंट मिळते हे आपण बघू शकतो. आता मी इथे कालचा व्हिडिओ ओपन केलाय, तुम्ही इथे बघू शकता 8/1/2025 साठीचा हा व्हिडिओ आहे आणि त्याच्यामध्ये मी काय सांगितलं होतं, एक छोटीशी क्लिप ऐकवतो. इथे मी काही माझा मोठेपणा किंवा अशा गोष्टी सांगत नाहीये, तर नियमित व्हिडिओ बघून कशा प्रकारे विश्लेषण करायला शिकायचं असतं हे समजावं ह्यासाठी मी तुम्हाला ही क्लिप ऐकवतोय. इथून पुढचा जो आवाज येईल तो माझाच असणार आहे, मात्र कालच्या व्हिडिओमध्ये जो आपण विश्लेषण केलं होतं त्याचा असणार आहे. तर मी आता ते प्ले करतो.
बघितलं तर खूप साईडवेज झालं होतं. आता वरच्या बाजूला मी काय केलं, 23,750 ही वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आपण घेतलेली आहे, खालच्या बाजूची 23,675 ही इम्पॉर्टंट लेवल घेतली आहे. आता जर तुम्ही बघितलं तर फ्लॅट ओपन झालं, क्लोजिंग कुठे आलंय 23,700च्या आसपास, म्हणजे थोडंसं वर इथे क्लोजिंग आलेलं आहे, 23,700च्या आसपास आपल्याला क्लोजिंग आलंय. फ्लॅट ओपन झालं किंवा गॅप डाऊन ओपन झालं आणि 23,675च्या खाली टिकायला लागलं तर मग काय होऊ शकतं, एक आपल्याला सेलिंगची संधी मिळू शकते. कुठपर्यंत, तर हा जो लो बनलाय ना ह्या लो पर्यंत, म्हणजे कुठपर्यंत 23,625 पर्यंत इथे आपल्याला एक बाउन्स येण्याची शक्यता आहे. तर त्यामुळे जर गॅप अप किंवा फ्लॅट ओपन होऊन खाली जायला लागलं तर जी संधी मिळेल ते 23,625 पर्यंतच आपल्याला टार्गेट ठेवावं लागणार. जर समजा ओपनच खाली झालं आणि 23,625 लगेच तोडलं तर मग दुसरं टार्गेट आपल्याला ठेवायला लागणार 23,575च्या आसपास. 23,585ची ही लेवल आहे, 23,575ची ही लेवल आहे, इथपर्यंत ठेवायला लागणार. आणि मग आपल्याला हे कालच एक्सप्लेन केले, ही जी रेड लाईन आहे याच्या खाली पण एक रेड लाईन आहे, ती सपोर्ट लेवल आहे. पण मग काय होऊ शकतं, जर ह्याही लेवल तुटल्या तर मग 23,525 पर्यंत आपल्याला किंमत बघायला मिळू शकते. म्हणजे थोडक्यात तर हे होतं आपण काल काय विश्लेषण केलं होतं. आता जर तुम्ही बघितलं तर आपण आता पुन्हा एकदा चार्टवर जाऊया आणि समजून घेऊया. तुम्ही जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल ओपनिंग नंतर आपल्याला जे सेलिंग झालं हे सेलिंग बरोबर 23,625 या लेवलपर्यंत आलं. मी तुम्हाला त्याच्यासाठी हे रेफरन्स सांगितलेला होता, इथे एक बाउन्स येऊ शकतो म्हणून सांगितलेलं होतं. हा बाउन्स आला, या लेवलपर्यंत आला, बरोबर ती लेवल टेस्ट करायला गेला आणि त्यानंतर सेलिंग झालं, पुन्हा कंटिन्यू झालं आणि ह्या दोन लेवलपर्यंत मग आपण टार्गेट ठेवू शकतो. बरोबर बघा ह्या दोन लेवलच्या आसपास आल्यावर खूप वेळ आपल्याला इथे अडकून पडलं होतं आणि ह्याही जर ब्रेक झाल्या तर सांगितलं होतं 23,525 पर्यंत आपल्याला खाली जाऊ शकतं. 23,525ला तुम्ही जर मागे जाऊन शोधायचा प्रयत्न केलात तर असं कुठेही त्याची तुम्हाला, जसं आपल्याला 23,625चा हा रेफरन्स लागतोय, 23,525चा तसा रेफरन्स लागणार नाही. पण आपल्या ह्या थ्री टार्गेट थिअरीनुसार हे पहिलं टार्गेट आहे, हे दुसरं टार्गेट आहे आणि हे तिसरं टार्गेट आहे. जनरली मार्केट 60-70% वेळा आपल्याला ह्या तीन टार्गेट दिल्यानंतरच रिव्हर्सल आपण दाखवताना बघायला मिळतं. त्याच पद्धतीनं बघा 23,525च्याही खाली गेलं होतं, एक वेळ 23,500ची लेवल सुद्धा तोडलेली होती, पण एकही 15 मिनिटाची कॅन्डल तुमच्या लक्षात येईल की 23,525च्या खाली क्लोज झाली नाही. तर जे टार्गेट सांगितलेलं होतं अगदी शब्दशः तेच टार्गेट आलेलं आपल्याला बघायला मिळतंय आणि त्याच्यानंतर आपल्याला बाउन्स मिळाला. हा बाउन्स का आला तर ह्याचं महत्त्वाचं कारण उद्या निफ्टीमध्ये वीकली ऑप्शन एक्सपायरी आहे, तर त्याच्यामुळे मागचे 2-3 दिवस जे सेलिंग होत होतं 23,500च्या आसपास, जर 2 दिवसापूर्वीचा व्हिडिओ बघितला असेल तर तुमच्या लक्षात येईल 23,500च्या आसपास सपोर्ट आहे आणि इथे आल्यानंतर आपल्याला एक बाउन्स मिळू शकतो. हे आपण कालच्या नाही तर परवाच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं. तर आता सर्व काही क्लिप मी मागच्या ऐकवत नाही. जे सदस्य नियमित हे व्हिडिओ बघतात आणि ह्या सर्व लेवल किंवा हे विश्लेषण लक्षात ठेवतात त्यांना त्याचा नक्कीच फायदा होत असेल. जर तो फायदा तुम्हालाही झाला असेल तर नक्की कमेंट करून सांगा, म्हणजे आपले बाकीचे जे सदस्य आहेत जे नियमित व्हिडिओ बघत नाहीत काही कारणामुळे, तर ते सुद्धा नियमित व्हिडिओ बघायला प्रवृत्त होतील. तर ज्यांना ज्यांना ह्या विश्लेषणाचा फायदा होतोय अशा सर्व सदस्यांना माझी विनंती आहे की तुम्ही एक कमेंट खाली अवश्य करा आणि व्हिडिओला लाईक तर करायचंच आहे आपल्याला. तर ह्या पद्धतीनं आपल्याला इथे ही मोठी मुवमेंट वरच्या दिशेनं परत बघायला मिळाली आणि ही जी खालची लेवल होती त्या लेवलच्या आसपास थोडं वर थोडं खाली असं करत करत आपल्याला क्लोजिंग बघायला मिळालंय. क्लोजिंग जे आलंय 23,688च्या आसपास आलंय. म्हणजे आपली ही जी लेवल होती ही आपण म्हणताना म्हणतो 23,675ची लेवल, प्रत्यक्षात 23,684ची लेवल होती. 23,688ला क्लोजिंग आले, म्हणजे बरोबर ह्या लेवलच्या आसपासच क्लोजिंग आपल्याला आलेलं आहे. आता हे झालं आज काय झालं, आता उद्या काय होऊ शकतं हे समजून घेण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, पहिल्यांदा ह्या सर्व लेवल जे आहेत ह्या काढून टाकायला लागतील. तर मी आता काय करतो, पटापट ह्या ज्या लेवल्स आहेत ह्या सगळ्या काढून टाकतो, कारण सगळंच जर काढून टाकलं तर काय होईल आपल्याला, मग ह्या ज्या रेड लेवल्स आहेत त्या पुन्हा आपल्याला काढाव्या लागतील. तर त्याच्याऐवजी मी त्या रेड लेवल ठेवतोय कारण त्याचा काही दिवसाशी संबंध नाहीये. बाकीच्या ह्या ज्या लेवल आहेत ह्या आपण काढून टाकूया आणि त्यानंतर उद्या कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते ते समजून घेण्यासाठी मी आता तुम्हाला काय करतो, डेली टाइम फ्रेमवर घेऊन जातो. चार्ट आता आपल्याला डेली टाइम फ्रेमवर काय सांगायचा प्रयत्न करतोय ते समजून घेऊया. जसं तुमच्या इथे लक्षात आलं होतं की वरच्या बाजूला गेल्यानंतर इथे हा झोन मी रेझिस्टन्स झोन आहे म्हणून सांगितलं होतं, त्या पद्धतीनं इथून वर गेलं रेझिस्टन्स झोन असल्यामुळे तिथनं खाली आलं. तसं हा झोन मी सपोर्ट झोन आहे म्हणून सांगितलेलं होतं. तुम्ही बघू शकता की इथे एकदा आलं वर गेलं, परत आलं वर गेलं, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की इथे दोनदा तरी आपल्याला असं झालंय की आपण हा झोन सांगितल्यानंतर व्हिडिओमध्ये दोनदा तरी आपल्याला ह्या झोनचा सपोर्ट घेतलेला बघायला मिळालाय. आता काय झालंय, तुम्ही काल बघितलं तर इनसाइड कॅन्डल होती, त्याचा लो आज तुटला, खाली एक चांगलं टार्गेट मिळालं. आता जर आजचा जर तुम्ही हे बघितलात, चार्ट बघितलात, आजची कॅन्डल जर बघितलीत तर तुम्हाला लक्षात येते इथे आपल्याला एक हॅमर कॅन्डल तयार झाली आहे. याला हँगिंग मॅन कॅन्डल असं म्हणतात. ही थोडीशी निगेटिव्ह पण असते, थोडी पॉझिटिव्ह पण असते. पॉझिटिव्ह कधी, जर हा हाय ब्रेक झाला, आजचा हाय जर ब्रेक झाला आणि उद्या जर ह्याच्यावर टिकायला लागलं तर काय होऊ शकतं, मग 24,000च्या दिशेनं वाटचाल आपल्याला बघायला मिळू शकते. वर जात असताना 23,800, 23,850, 23,900, 23,950 अशी आपल्याला हळूहळू 50-50 पॉईंटची टार्गेट, कारण वर जात असताना एकदम मोठी टार्गेट आपण ठेवू नाही शकत.
तर 50-50 पॉईंटचं टार्गेट आपण वरच्या दिशेनं ठेवू शकतो. जास्तीत जास्त 24,000 पर्यंत आपल्याला वर जाऊ शकतं. त्याच्यावर जाण्याची शक्यता पहिल्या अटेम्प्टमध्ये तरी नाही. जर समजा खरोखरच काहीतरी झालं, गॅप अप ओपन झालं, वर टिकलं आणि वर गेलं तरी 24,000ला धडकल्यानंतर पुन्हा खाली येऊ शकतं आणि त्यानंतर मग जर वर जायला लागलं तर मग वरचा विचार होऊ शकतो. पण तसं उद्याच्या उद्या होताना आपल्याला शक्यता थोडीशी कमी वाटते, पण आपल्याला ती गोष्ट आता लक्षात ठेवायची आहे. मात्र जर काही कारणानं पुन्हा खाली यायला लागलं 23,675, आता हे 688च्या आसपास क्लोज झालंय, आपण असं समजूया 23,650 वगैरे ह्या लेवलच्याही खाली पुन्हा जर यायला लागलं तर मात्र काय होईल, मग आपल्याला पुन्हा एकदा ह्या सपोर्ट झोनमध्ये येऊ शकतं. आणि तुमच्या लक्षात येईल, पहिल्यांदा आलं इथपर्यंत आलं, दुसऱ्यांदा आलं इथपर्यंत आलं, तिसऱ्या वेळेला कदाचित हा झोन तोडून खाली सुद्धा जाऊ शकतं. तर त्यामुळे आपल्याला त्या दृष्टीनं सुद्धा सावध राहावं लागणार आहे. तर जरी ही कॅन्डल आपल्याला 50-50% असली, ती पॉझिटिव्ह कधी आहे, जर हा हाय ब्रेक झाला तर पॉझिटिव्ह आहे, बरोबर. मात्र तसं झालं नाही आणि कालचा जो लो होता इनसाइड कॅन्डलचा तो पुन्हा ब्रेक झाला तर पुन्हा आपल्याला हे लेवल आणि ह्या सर्व लेवल आपल्याला टार्गेट म्हणून ठेवावी लागतील. तर अशा पद्धतीनं आपल्याला ह्याचं विश्लेषण करायचं आहे. आपण आता काय करूया, पुन्हा 15 मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये येऊया आणि उद्यासाठीच्या इम्पॉर्टंट लेवल मी ह्या दुसऱ्या चार्टवर काढलेल्या आहेत. तुम्ही जर इथे बघितलं तर वरच्या बाजूला आपल्याला काय दिसतंय, 23,725. मी इथे लिहायचं राहिलंय पण आता लिहिलंय असं समजून घ्या. 23,725 ही वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे. खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल कोणती आहे, तर ही लेवल आहे. ही लेवल कोणती आहे, 23,600ची आहे. म्हणजे खाली 23,600, वर 23,725. खरं म्हणजे ह्या दोघांच्या मध्ये आपल्याला एक सेंटर लाईन सुद्धा काढली पाहिजे. मी मुद्दाम काढली नाहीये. आता तुम्ही काय करायचंय, तुम्ही थोडंसं अभ्यास करून त्या लेवल काढू शकता. या दोघांमध्ये डिफरन्स घ्या, डिवायडेड बाय 2 करा, जी लेवल येईल ती मधोमध लेवल काढू शकता. आता उद्या काय होईल, उद्या जर समजा फ्लॅट ओपन झालं, इथे कुठेतरी ओपन झालं, तर ओपनिंग नंतर जर 23,725 वरच्या दिशेनं ब्रेकआउट होत असेल तर तुमच्या लक्षात येईल बघा, हा जो झोन आहे, इथून मी थोडीशी लेवल काढतोय, इथपासून इथपर्यंतचा 23,800 पर्यंतचा, तर ह्या झोनमध्ये तुम्हाला रेझिस्टन्स दिसून येतोय बघा. वर गेलं खाली आलं, वर गेलं खाली आलं, म्हणजे प्रत्येक वेळेला जेव्हा वर जातं तेव्हा खाली येते. तर त्यामुळे आता जर इथून पुन्हा वर जायला लागलं तर काय होऊ शकतं, 23,725च्या वर गेल्यानंतर 23,775, 23,800 पर्यंत जाऊ शकतं. 800च्या आसपास आल्यावर पुन्हा खाली येऊ शकतं आणि त्यानंतर जर पुन्हा वर जायला लागलं आणि 23,800ची लेवल वरच्या दिशेनं ब्रेकआउट झाली तर मग 23,825, 23,875 ह्या लेवल आपल्याला वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. मात्र एक लक्षात ठेवा, 23,725 पासून म्हणजे ह्या लेवलच्या वरपासून 23,800 हा झोन आपल्याला रेझिस्टन्स झोन आहे. तर त्यामुळे इथे आपल्याला एकदा तरी रिव्हर्सल बघायला मिळणार. जसं मी काल सांगितलं होतं 23,625ला टच झालं की एक बाउन्स येऊ शकतो. तसं ह्यापैकी कुठल्याही इथे आल्यानंतर, ह्या एरियामध्ये आल्यानंतर एकदा सेलिंग येऊ शकतं. ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवली पाहिजे. आता जर मात्र फ्लॅट ओपन झालं, खाली जायला लागलं 23,600 पर्यंत तरी काय टेन्शन नाही आहे. 23,600च्या थोडंसंच खाली 23,587ची लेवल आहे. जर समजा काही कारणानं ह्याच्या खाली टिकायला लागलं तर मात्र काय होईल, ह्याच्या खाली टिकायला लागलं तर आपल्याला खाली जात असताना 23,550, 23,500 आणि खाली येत असताना 23,450 या लेवल बघायला मिळू शकतात. अर्थात हा एरिया सगळा सपोर्टचा आहे आणि ही जी लेवल आहे 23,460ची थोडीशी वर आहे. पण मी आधीच सांगितलंय, पहिल्यांदा इथूनच युटर्न झाला होता. मी थोडं तुम्हाला हे इकडे काढतो आणि दाखवतो. पहिल्यांदा काय झालं होतं, इथूनच युटर्न झाला, त्यानंतर आणखीन थोडं खाली येऊन युटर्न झाला. म्हणजे तुमच्या लक्षात येईल, पहिला लो इथे बनला, दुसरा लो इथे बनला. आता परत जर खाली यायला लागलं तर तिसरा लो नक्की ह्या लेवलच्या खाली बनणार, इथपर्यंत येणार. मग तो काय होऊ शकतो, 23,460 पर्यंत जाऊ शकतो किंवा 23,450 पर्यंत जाऊ शकतो, इथपर्यंत येऊ शकतो. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. तर वर जात असेल तरी मी आता सर्व गोष्टी सांगितल्या आहेत, खाली येत असेल तर काय होऊ शकतं हे आपण बघितलंय. तर हे झालं निफ्टीचं प्राइस ॲक्शन आणि चार्ट पॅटर्ननुसार केलेलं विश्लेषण. आता आपण काय करूया, ह्याच निफ्टीचं डेटा अनालिसिसनुसार सुद्धा विश्लेषण करूया. त्यासाठी मी काय करतो, डेली टाइम फ्रेममध्ये हा चार्ट ओपन करतोय आणि डेली टाइम फ्रेममध्ये ओपन केल्यानंतर आपण ह्या लेवल ज्या आहेत ह्या तात्पुरत्या थोड्या वेळासाठी हाईड करूया आणि मी आता इथे ओपन इंटरेस्टचा डेटा लावून दाखवायचा प्रयत्न करतोय. आता जेव्हा तुम्ही बघताय तुमच्या काय लक्षात येतंय, हायेस्ट ओपन इंटरेस्ट वरच्या बाजूला कुठे आहे, 24,000ला आहे. आणि म्हणून मी मगाशी सांगताना काय सांगितलं, इथून कितीही प्रयत्न झाला वर जाण्याचा तरी 24,000ची लेवल सहजासहजी उद्या ब्रेक नाही होऊ शकणार. खूपच गॅप अप ओपन झालं, खूपच स्ट्रॉंग मुवमेंट असेल, स्ट्रॉंग बातमी असेल आणि खरंच ती त्याच्यामुळे तेजी होणार असेल तर 24,000 ब्रेक होऊ शकते. 24,000 थोड्या वेळासाठी ब्रेक झाली असे दाखवू शकते, एक स्पाईक मारू शकते आणि त्यानंतर पुन्हा खाली येऊ शकतं. कारण ज्या पद्धतीनं हायेस्ट ओपन इंटरेस्ट 24,000ला आहे, 24,000ची लेवल सहजासहजी ब्रेक होण्यासारखी नाही, बरोबर. तसंच खालच्या बाजूला बघितलं तर हायेस्ट ओपन इंटरेस्ट कुठे आहे, 23,000ला आहे, पण 23,000 खूप खालच्या बाजूची लेवल आहे. मग आणखीन कुठे आहे, 23,500च्या आसपास आहे. तर ह्या पद्धतीनं आपल्याला सपोर्ट लक्षात ठेवायचा आहे. म्हणून इथे जर बघितलं तुम्ही तर तुमच्या लक्षात येईल बऱ्याच वेळेला काय होतंय, इथे येऊन वर जातं, इथे येऊन वर जातं, इथे येऊन वर गेलं, इथे येऊन परत वर गेलं, असं आपल्याला अनेक वेळेला बघायला मिळालंय. मात्र ही लेवल जर ब्रेक झाली 23,500ची तर मात्र सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं आणि 23,000च्या दिशेनं निफ्टी जाऊ शकतं. अशा प्रकारची परिस्थिती आपल्याला डेटा अनालिसिसमध्ये दिसून येते. आता बघूया आजच्या दिवसभरामध्ये पोझिशन कशा कशा बनलेल्या आहेत. तर त्याच्यासाठी मी काय करतो, इथे आपण ओपन इंटरेस्ट बघितला 9 जानेवारी या एक्सपायरीचा, म्हणजे उद्याच्या एक्सपायरीचा. आता चेंज इन ओपन इंटरेस्ट बघूया, म्हणजे आजच्या दिवसभरात काय झालं. तर आजच्या दिवसभरात तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला संमिश्र पोझिशन दिसतील. रेडच्या पोझिशन बघितल्या तर थोड्या जास्त बनलेल्या दिसतील, कारण थोडं सेलिंग कंटिन्यू झालंय, तर त्यामुळे रेडच्या पोझिशन बघितल्या तर तुम्हाला लक्षात येतील एवढ्या अमाऊंटमध्ये आहेत. बाईंगच्या पोझिशन किंवा तेजीच्या पोझिशन जर बघितल्या, सेल याचा अर्थ मंदीच्या पोझिशन म्हणूया, सेलच्या नाही मंदीच्या पोझिशन, आणि तेजीच्या पोझिशन बघितल्या तर तुमच्या लक्षात येईल की एवढ्या अमाऊंटमध्ये आहेत. इथे खाली थोडंसं आहे पण ते इरिलेव्हंट आहे, म्हणून मी हा भाग सोडून देतोय, फक्त ह्या भागाचा विचार करतोय, बरोबर. तर इथे तुम्हाला काय लक्षात येतंय, ओव्हरसोल्ड सिच्युएशन आहे. ओव्हरसोल्ड सिच्युएशन याचा अर्थ काय की सेलिंग जास्तीत जास्त लोकांनी केलंय, मंदीच्या पोझिशन जास्तीत जास्त लोकांनी बनवल्या आहेत, तेजीच्या पोझिशन कमी लोकांनी बनवलेल्या आहेत, आणि ते तुम्हाला ह्या पिक्टोरियल रिप्रेझेंटेशनवरनं लक्षात येतंय. या चित्रमय दृश्यावरनं तुम्हाला एक गोष्ट कळतेय की आत्ता सध्या मंदीच्या पोझिशन जास्त बनल्या आहेत, पण जर उद्या खरोखर तेजी व्हायला लागली तर काय होईल, ह्या सगळ्यांना शॉर्ट कव्हरिंग करावं लागू शकतं. त्यामुळे ती पण शक्यता उद्या लक्षात ठेवायची आहे. उद्या एक्सपायरी आहे तर त्यामुळे काहीही होऊ शकतं. ओपनिंग कुठे होतंय आणि त्यानंतर पुढे कशा प्रकारे मुवमेंट होते ह्याच्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असणार आहेत. आता आपण काय करूया, या निफ्टीच्या अतिशय विस्तृत अशा विश्लेषणानंतर आपण आता पुढे जाऊया आणि बँक निफ्टीचा चार्ट ओपन करायचा प्रयत्न करूया आणि त्याचं विश्लेषण करायचा प्रयत्न करूया. बँक निफ्टीमध्ये पण सेम सर्व गोष्टी झाल्यात, त्यामुळे मी आता तुम्हाला बँक निफ्टीबद्दल आणखीन त्याच त्याच गोष्टीचं विश्लेषण करणार नाही. आपण काय करूया, थोडंसं पुढे जाऊया आणि बँक निफ्टीमध्ये उद्या कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते हे समजून घेण्यासाठी मी बँक निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट इथे ओपन केलेला आहे. तुम्हाला दिसत असेल वरच्या बाजूला 49,975, 50,000च्या अगदी जवळ असणारी लेवल आहे. ही वरच्या बाजूची रेझिस्टन्स लेवल आहे. खालच्या बाजूची जी लेवल आहे, सपोर्ट लेवल आहे, ती आहे 49,750. क्लोजिंग कुठे झालंय, 49,835 ला झालेलं आहे. म्हणजे साधारण जिथे आत्ताचं क्लोजिंग झालंय तिथेच थोडंसं खालच्या बाजूला क्लोजिंग झालेलं आहे. आता काय होईल, जर फ्लॅट ओपन झालं आणि खाली जायला लागलं, 49,750च्या खाली टिकलं तर मात्र सेलिंग पुन्हा एकदा वाढू शकतं. कुठपर्यंत जाऊ शकतं खाली जात असताना, 49,650, 49,550 आणि 49,450 या तीन लेवलपर्यंत किंमत बँक निफ्टीची खाली जाताना बघायला मिळू शकते. काही कारणानं फ्लॅट ओपन झालं, गॅपअप ओपन झालं आणि वर टिकलं, 49,975च्या वर टिकल्यानंतर तुमच्या एक गोष्ट लगेच लक्षात येईल, ती म्हणजे इथे आपल्याला असणारी 50,000ची लेवल आहे. तर तिथे थोडासा रेझिस्टन्स असणार, पण जर तो ब्रेक झाला आणि त्याच्या वर टिकायला लागलं तर काय होऊ शकतं, 50,075 पर्यंत किंमत जाऊ शकते आणि एक छोटंसं सेलिंग आपल्याला आलेलं बघायला मिळू शकतं. त्यानंतर जर पुन्हा बाउन्स घेतला आणि 49,000 50,075 ही लेवल जर वरच्या दिशेनं ब्रेकआउट केली तर मग जात असताना 50,175, 50,275 ह्या लेवल वरच्या बाजूला बघायला मिळू शकतात. तर हे झालं निफ्टी सोबतच बँक निफ्टीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपण थोडंसं पुढे जाणार आहोत आणि एका महत्त्वाच्या सूचनेची माहिती घेणार आहोत. तुमच्यापैकी जे सदस्य नियमित व्हिडिओ बघतायत त्यांना आता पाठ झालं असेल की ShareMarket Marathi ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर, ह्या आपल्या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं जे शिक्षण आहे हे 3 टप्प्यात आपण देत असतो. आत्ताचा व्हिडिओ जो बघताय तो फ्री कोर्सेस अंतर्गत येतोय आणि ह्याच्यामध्ये आपण 3 अतिशय चांगले कोर्सेस, जरी ते फ्री असले तरी सुद्धा त्याच्यामध्ये आपल्याला एखाद्या पेड कोर्समध्ये मिळणार नाही इतकी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्याच्यामध्ये ShareMarket starter course आहे, ज्याच्यामध्ये टेक्निकल अनालिसिस कोर्स आहे. तर हे तिन्ही कोर्स जर तुम्हाला समजून घ्यायचे असतील तर तुम्ही काय करू शकता, FreeCourse असा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि तो ह्या नंबरला व्हॉट्सअपद्वारे पाठवा. नंबर तुम्हाला इथे दिसतोय, पाहिजे असेल तर स्क्रीनशॉट करून घेऊ शकता. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा हा नंबर दिलेला आहे. तर त्याला FreeCourse असे दोनच शब्द व्हॉट्सअपला पाठवून द्या, तुम्हाला FreeCourse संदर्भातली सर्व माहिती आणि तिन्ही कोर्सेसच्या लिंक शेअर केल्या जातील. त्यानंतर दुसरा टप्पा आहे, ह्याच्यामध्ये पहिल्या फ्री कोर्समध्ये मला तुमच्याकडनं काहीच कमिटमेंट नको आहे. तुम्ही व्हिडिओ येऊन बघताय, वेळ देताय स्वतःहून, एवढंच कमिटमेंट पुरेसं आहे. दुसरा जो आपला टप्पा आहे ज्याला आपण प्रीमियम ग्रुप म्हणतो, ह्याच्यामध्ये तुमच्याकडून थोडंसं कमिटमेंट अपेक्षित आहे. ह्याच्यामध्ये तुमच्याकडून कुठली फी सध्या तरी घेतली जात नाही, भविष्यात कदाचित घेतली जाईल, पण सध्या काय आहे, तुम्ही जर Upstox असेल, एंजल वन असेल किंवा सॅमको असेल, या तीन ब्रोकरपैकी कोणत्याही एका ब्रोकरकडे जर ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या रेफरल लिंकद्वारे जर अकाउंट ओपन केलं तर तुम्हाला काय मिळू शकतं, प्रीमियम ग्रुपची लाईफ टाईम फ्री मेंबरशिप मिळू शकते. लाईफ टाईम फ्री मेंबरशिप मिळवण्याचे शेवटचे काही दिवस शिल्लक आहेत. त्यानंतर आपल्याला ह्याच्यासाठी वर्षाला काही चार्जेस पेड करावे लागणार आहेत. तर अशा पद्धतीनं असेल तोपर्यंत जे जे कोण जॉईन होतील ह्या सगळ्यांना लाईफ टाईम फ्री मेंबरशिप असणार आहे, त्यांना कुठलेही चार्जेस पे करावे लागणार नाहीत. तर हे झालं प्रीमियम ग्रुप विषयी. आता तुम्हाला प्रीमियम ग्रुप विषयी जास्त माहिती पाहिजे असेल तर प्रीमियम ग्रुप असा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि ह्याच नंबरला व्हॉट्सअपनं पाठवा. तर हे झालं पहिल्या दोन लेवल विषयी. तिसरी लेवल जी आपली अर्थातच ही पेड कोर्सची आहे, ज्याच्यामध्ये आपण सध्या कॉम्बो कोर्स या एकाच कोर्सला प्रवेश देतोय आणि ह्या कॉम्बो कोर्समध्ये दोन आपल्याला मेन कोर्सेस आहेत. एक आहे मनी मशीन कोर्स आणि दुसरा आहे ऑप्शन Trading कोर्स. ह्या नवीन कॉम्बिनेशनची किंवा ह्या कोर्सची नवीन बॅच जी आहे ती आता चालू झालेली आहे आणि त्याचे ॲडमिशन सध्या चालू आहेत. आता ह्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की जे जे जुने सदस्य आहेत, म्हणजे ज्यांनी ज्यांनी ह्या कोर्सेसला पूर्वी ॲडमिशन घेतली असेल, पूर्वी हा कोर्स केला असेल, त्या सर्व सदस्यांना फ्री ऑफ कॉस्ट ह्या नवीन बॅचमध्ये ॲक्सेस मिळणार आहे.
तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की हा लाईफ टाईम ॲक्सेस असतो, त्यामुळे पूर्वीचे सर्व सदस्य या बॅचमध्ये अटेंड करू शकतात. ह्या बॅचपासून आपण काय केलंय, अनेक नवीन संकल्पना कोर्समध्ये, नवीन संकल्पनांचं कोर्समध्ये समावेश केलेला आहे. म्हणजेच आपण Syllabus बदललेला आहे, थोडा वाढवलेला आहे. तर अशा वेळेला तुम्हाला जर नव्यानं पुन्हा हे कोर्सेस करायचे असतील, जुने सदस्य असाल तर तुम्हाला ही सुवर्ण संधी आत्ता मिळणार आहे. आता 5 तारखेपर्यंत आपण एक ऑफर दिली होती. 5 तारखेपर्यंत जर कोणी प्रवेश घेतला तर आपल्याला 2024चीच फी लागू होईल असं आपण सांगितलेलं होतं. ही तारीख वाढून आता 10 तारीख झालेली आहे, बरोबर. 15 तारीखपर्यंत ॲडमिशन चालू राहणार आहेत. 20 तारखेपासून आपला कोर्स चालू होईल. 5 तारखेपर्यंत जी मुदत होती ती आता शेवटची एकदाच वाढवलेली आहे आणि 10 तारीख केलेली आहे. 10 तारीखपर्यंत तुम्ही प्रवेश घेणार असाल तर 7,499 अशी कोर्सची फी आहे. त्यानंतर घेणार असाल तर 9,999 अशी फी असणार आहे. तुम्हाला जर समजा पेड कोर्स विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर पेड कोर्स Syllabus काय आहे सर्व माहिती समजून घ्यायची असेल तर पेड कोर्स असा एक दोन शब्दाचा मेसेज व्हॉट्सअपवर तयार करा आणि तो व्हॉट्सअपच्या साहाय्यानं ह्या नंबरला पाठवून द्या. तुम्हाला पेड कोर्सेस संदर्भातली सर्व माहिती पाठवली जाईल. तर हे झालं ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर असणारे 3 लेयर्स किंवा आपण असं म्हणू शकतो 3 स्टेज किंवा 3 स्टेप्स, ज्याच्या सहाय्यानं तुम्ही ShareMarket शिकू शकता. आता आपण या व्हिडिओच्या शेवटाकडे येतोय. आज केलेलं इंडेक्स अनालिसिस तुम्हाला कसं वाटलं? जर ते आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं, काही सूचना असतील, काही कमेंट असतील तर तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये टाईप करून सांगू शकता. आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.